आज राहुल जरा लवकर तयार झाला. त्याने कपाटातून ठेवणीतला कुर्ता काढला. खरं तर त्याने तो जेमतेम दोन वेळाच घातला होता. एकदा चाळीतील कोणत्या तरी कार्यक्रमात आणि दुसऱ्यांदा शेजारच्या मनोहरच्या लग्नात. आईची 10 वेळा ओरडून झाल्यानंतर राहुल आवरून बाहेरच्या खोलीत आला. खोली म्हणजे त्यांचे घर. चाळीतील 10 बाय 10च्या दोन खोल्या, सर्व संसार त्यातच. एवढ्या दोन खोल्यात राहुलचे जग सामावले होते. अंथरुणात खिळलेली एक वयस्कर आजी, तिची खाट, बाळंतपणात आलेली त्याची बहीण, थकलेले आई बाबा, सगळे अगदी त्या घराला महाल समजून राहत होते. अशातच आज घरात वेगळाच उत्साह होता, कारण घरातील एकुलता एक मुलगा राहुलला मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होता. आज शेजारच्या दिघे काकांच्या मित्राच्या मुलीचं स्थळ राहुलसाठी आलं होतं. तसं राहुलला आत्ताच लग्न करायचंच नव्हतं. अजून कशात काही नाही, त्यात अजून एक भर कशाला, असं त्याचं म्हणणं होतं. पण वय आणि समाज दोन्ही गोष्टी अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होतात. राहुल एका कंपनीत अकाउंटमध्ये कामाला होता. अतिशय मेहनती, प्रामाणिक आणि तेवढाच प्रॅक्टिकल असा राहुल. विनाकारण खर्च, दिखावा या गोष्टी त्याच्या स्वभावातच नव्हत्या. याच कारणामुळे बऱ्याच वेळा त्याला कंजूस देखील म्हणायचे, पण त्याला त्या गोष्टीने काहीच फरक पडत नव्हता. पण आज राहुलच्या वागण्यात कोणताच उत्साह नव्हता. उलट त्याची चिडचिड होत होती. त्यात भर म्हणजे चाळीतील जवळजवळ सगळ्यांना माहीत झाले होते की आज त्याला मुलगी पाहायला जाणार आहेत. त्यामुळे सकाळपासून कोणी ना कोणीतरी येतच होतं आणि त्याची मस्करी करत होतं. अशाने त्याचा पारा चढला होता. त्याचे बाबा, दिघे काका आणि राहुल असा त्यांचा ताफा निघाला. चाळीतल्या लोकांनी आधीच ढीगभर शुभेच्छा दिल्या होत्या. त्यामुळे राहुलला आता आपण कुठल्या तरी युद्धाला जातोय असं वाटत होते. तो जो काम फत्ते करूनच ये अशा शब्दात त्याला निरोप देत होता. काही वेळात ते सगळे मुलीच्या घरी पोहोचले. त्यांची स्थिती पण राहुलला त्यांच्यासारखीच वाटली. चाळीतील घर तसेच लोक, घरात जागोजागी केलेली झाकाझाक, अगदी सगळं तसंच होतं. सुरुवातीला इकडच्या तिकडच्या पारंपरिक गप्पा झाल्या. मग मुलाची कसून चौकशी सुरू झाली. तेव्हा राहुलला कळत नव्हतं की तो मुलगी पाहायला आलाय की इन्कम टॅक्स भरायला. सगळे अगदी नजर रोखून त्याच्या हालचालीकडे निरीक्षण करत होते. राहुलला श्वास घेऊ की नको असं वाटायला लागलं होतं. तेवढ्यात मुलीची एंट्री झाली. अगदी सागर संगीत पद्धतीने हातात कांदे पोह्याचा ट्रे घेऊन तिने सगळ्यांना पोहे दिले.
तेव्हा त्यांची नजरानजर झाली. इतका वेळ त्याला श्वास घेणे मुश्किल वाटत होते. त्यावर वाऱ्याची मंद अशी फुंकर आल्यासारखी वाटली. त्यामुळे राहुलला थोडेसे हायसे वाटले. दोघांची नजरानजर झाली. राहुलच्या मनात कुठेतरी तिने जागा निर्माण केली होती. त्यानंतर दोघांना बोलण्यासाठी म्हणून आत पाठवलं. एरवी अगदी ताटकणा घेऊन चालणारा राहुल आता मात्र थंड पडला होता. आता दोघंही रूममध्ये होते, पण सुरुवात कुठून आणि कोणी करायची हे मात्र ठरत नव्हतं. शेवटी राहुलने धीर करत बोलण्यास सुरुवात केली. तुमचं नाव काय आहे? तिने आपल्या नाजूक आवाजात उत्तर दिलं, मधुरा. काय आवडतं तुम्हाला? पुस्तके वाचायला आवडतात? आता रूममध्ये परत शांतता पसरली. पुढे काय विचारायचं हा प्रश्न आता राहुलला पडला होता. त्याच्या डोक्यावर असलेला पंखा खडखड वाजत आवाज करत होता. तेवढीच त्या दोघांना साथ. तुम्हाला काही विचारायचं आहे का? तिने नकारार्थी मान हलवली. त्यावर राहुल म्हणाला, तुम्हाला काहीच विचारायचं नाही? असे बोलत असताना राहुल तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होता. त्यावेळी नाही असं शांतपणे त्या मुलीने उत्तर दिलं. मग राहुलने स्वतःच प्रश्न विचारला, मी तुम्हाला पसंत आहे का? तिने मानेनेच आपला होकार दिला. आता पुढे काय विचारावं हा प्रश्न राहुलला पडला. शेवटी पुढे काहीच बोलणे झाले नाही आणि दोघेही बाहेर आले. त्यानंतर आम्ही कळवतो अशा वचनावर ते निघून आले. पण निघताना राहुलकडे मात्र सगळे वेगळ्या नजरेनेच पाहू लागले होते. त्याचा होकार आहे की नकार यावर आता सर्व काही अवलंबून होते. पण नेहमी प्रॅक्टिकल वागणारा राहुल मेंदू आणि मन यांच्यामध्ये अडकला होता. त्याला आत्ताच लग्न करायचंच नव्हतं आणि त्याला मधुराही आवडली होती. अशा वेळी काय करावं हे त्याला सुचतच नव्हतं. तो विचार करत होता, आपण आत्ता नको म्हणून नकार दिला आणि तिचं दुसरीकडे लग्न झालं तर? राहुलची मनस्थिती असा विचार करून खचत चालली होती. त्याला एकालाच निवडायचं होतं. शेवटी त्याने नकार कळवला, पण मनातून नकार दिला या गोष्टीचं त्याला खूप वाईट वाटत होतं. मग सुरू झालं पुन्हा एकदा रोजचंच रुटीन. मग घरात मात्र त्याने सांगून टाकले, जोपर्यंत मी नाही बोलत तोपर्यंत कोणी लग्नाचा विषयही काढणार नाही. 2-3 महिने झाले असतील. आज राहुलला ऑफिसला जायला वेळ झाला होता, कारण आजीची तब्येत ठीक नव्हती म्हणून डॉक्टरांना घरी बोलवलं होतं. ते डॉक्टर जाईपर्यंत खूप उशीर झाला होता. त्यामुळे राहुल घाईतच घरातून बाहेर पडला. लोकल ट्रेन पकडली, दादरला उतरला आणि नेहमीच्या बसमध्ये चढला.
बसला तशी गर्दी कमीच होती. कोणी एकटं बसलं होतं तर कोणी जोडीत. तेवढ्यात राहुलचं लक्ष एका सीटवर गेलं. तिथे मधुरा बसली होती. आजही ती तितकीच गोड आणि निरागस दिसत होती. तिच्या केसांची बट तिच्या गालावर खेळत होती. एकदा त्याला वाटलं की बोलावं तिच्याशी, पण काय म्हणेल ती? मी स्वतःहून लग्न मोडून आता स्वतः जवळीक करतोय. तेवढ्यात तिकीट तिकीट या आवाजाने तो भानावर आला. स्वतःचा तोल सांभाळत त्याने खिशात हात घातला तर पॉकेट नव्हतं. त्याने दुसरा खिसा पाहिला, पण त्यात सुद्धा पाकिट नव्हतं. तेव्हा त्याला जणू काही धक्काच बसला होता. कोणी खिसा कापला असेल का, की पाकिट कुठं पडलं असेल? 2 मिनिटे तो स्वतःशीच बोलत होता. अहो, कुठे जायचं आहे? तिकीट घ्या. कंडक्टरच्या आवाजाने तो पुन्हा भानावर आला. आत्तापर्यंत बसमधील बरीच लोक त्याच्याकडे पाहू लागली होती. आता तीही त्याच्याकडे पाहू लागली होती. आता तर राहुलला घामच फुटू लागला. तिकीट घेणेही महत्वाचे होते, पण पैसे? त्याला आता स्वतःचाच राग येत होता. तेवढ्यात मागून आवाज आला, हे घ्या. राहुलने मागे वळून पाहिले तर मधुरा होती. त्याला अवघडल्यासारखे झाले. काय करावे हे त्याला सुचतच नव्हते. मधुराने त्याच्या हातात पैसे ठेवले आणि ती पुढच्या बस स्टॉपवर उतरून गेली. पण राहुल मात्र तसाच उभा होता. नक्की काय घडलं याचा अंदाज बांधत होता. मग तो पुन्हा सीटवर बसला, तिकीट काढला. तिने त्याला साधं thank you म्हणण्याचा सुद्धा चान्स दिला नाही. पण ऑफिसमध्ये आज राहुलचं वागणं काही वेगळंच होतं. एरवी कामात बुडालेल्या राहुलचं लक्ष आज कशातच लागत नव्हतं. त्यात घरून फोन आलेला की तो पाकिट घरीच विसरून आला आहे. त्यामुळे त्याचा जीव भांड्यात पडला होता. पण राहून राहून त्याला मधुराच आठवत होती. नेहमी लवकर जाणारा राहुल दुसऱ्या दिवशीही घरून उशिराच निघाला होता. काल उशीर झाल्यानंतर जी लोकल ट्रेन त्याने पकडली होती आणि तीच बस ही. त्या बसमध्ये चढल्या चढल्या त्याची नजर मधुराला शोधू लागली, तर ती आज सुद्धा त्याच जागेवर बसलेली होती. राहुलने तिकीट काढला आणि तिच्या शेजारी बसला, पण तिचे मात्र लक्ष नव्हते आणि त्याला तर बोलायचे होते. शेवटी धीर करत राहुल म्हणाला, हाय. तिने पाहिले आणि गोड स्माईल दिली. काल तुम्ही ते मी पाकिट विसरलो होतो. राहुल गोंधळला होता. त्याचा गोंधळ तिने ओळखला. त्याचे बोलणे मध्येच थांबवत ती म्हणाली, असं कधी कधी होतं. राहुलला आता काय बोलावं समजतच नव्हतं.
त्याने पैसे देऊ केले. तिनेही काही न बोलता ते पैसे घेतले. दोघेही शांत बसले होते. ती खिडकीमधून बाहेर पाहत होती आणि वाऱ्याच्या ओघात तिचे केस त्याला स्पर्श करून जात होते. कालप्रमाणेच तिचा स्टॉप येताच ती जागेवरून उठली. त्याची इच्छा नव्हती तरीही त्याला तिला बाय म्हणावं लागलं. ती गेल्यावर तो उगाचच खिडकीला डोकं लावून स्मितहास्य करत होता. खरं तर राहुलला तिच्याजवळ खूप काही बोलायचं होतं, पण कसं ते कळतच नव्हतं. पण रोज उशिरा ऑफिसला पोहोचून चालणार नव्हतं आणि त्याला तिलाही भेटायचं होतं. आता यातला सुवर्णमध्य म्हणजे लग्न. पण एकदा नकार दिल्यानंतर ती पुन्हा तयार होईल का? आणि घरी विचारले तर घरच्यांना काय सांगायचं? आणि ते लोकसुद्धा तयार होतील का? आणि दुसरीकडे कुठे ठरलं असेल तर तिचं लग्न? असे प्रश्न राहुलला सतावत होते. नेहमी प्रत्येक बाबतीत अगदी क्लिअर असणारा राहुल आता मात्र पूर्णपणे गोंधळला होता. तरीही त्याने धीर करून विचारायचं ठरवलं. सगळ्यात आधी मधुराच्या मनात काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं होतं. म्हणून पुढच्याच दिवशी तो मानसिक तयारीसह गेला. सगळ्यात अगोदरच ठरवून अगदी ताट मानेने तो गेला. तिच्या सीटवरही बसला. ती नेहमीप्रमाणे बाहेर पाहत होती. राहुलला विचारायचं होतं, पण त्याच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. शेवटी त्याने दीर्घ श्वास घेतला आणि बोलण्यास सुरुवात केली. हाय. त्याच्या आवाजाने तिने त्याच्याकडे पाहिले आणि त्याचा सगळा आत्मविश्वास गळून पडला. तिने परत एकदा एक गोड स्माईल दिली, पण काहीच म्हणाली नाही. तुम्ही इकडे जॉब करता का? त्याने धीर करत विचारलं. हो, फक्त एवढंच उत्तर आलं. तुमच्या घरचे कसे आहेत? खूप छान आहेत. आणि तू? असे त्याने पॉज घेत विचारलं. मग काय चाललंय सध्या? काही विशेष नाही, रोजचंच. ती जेवढ्याच तेवढं बोलत होती. आता मात्र त्याला राहवलं नाही. त्याने विचारलं, तुम्ही रागावला असाल ना मी लग्न मोडलं म्हणून? तेव्हा मधुरा त्याच्याकडे पाहत म्हणाली, नाही हो, राग कसला, तो तुमचा निर्णय होता आणि तो काही विचार करूनच तुम्ही घेतला असाल ना? राहुल क्षणभर शांत होऊन विचार करू लागला. इतका निर्मळ विचार करणारी माणसं असतात? हो, पण तरीही मला थोडं बोलायचं होतं, जर तुम्हाला चालणार असेल तर. हो, बोला ना. तुम्ही नंतर कुठे म्हणजे लग्नाचं वगैरे?
नाही, अजून नाही. तिच्या या उत्तराने राहुलचा आनंद गगनात मावेनासा झाला. पहिली स्टेप तर झाली. आता पुढे राहुल म्हणाला, म्हणजे खरं तर मी विचार करूनच निर्णय घेतला होता. त्यामागे जी सध्याची परिस्थिती आहे त्याचा विचार करूनच मी नाही म्हणालो होतो. पण आता मला असं वाटतंय की माझा निर्णय बदलावा लागेल. म्हणजे? ती प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाली, म्हणजे तुम्ही माझ्यासोबत लग्न करायला तयार आहात का? दोन क्षण ती गोंधळली. काय बोलावे हे तिला समजतच नव्हते. तिने काही वेळ घेतला आणि म्हणाली, मला कळाले की तुम्ही काय बोलत आहात, पण मीही कोणतं खेळणं नाहीये ना. जेव्हा मनात आलं तेव्हा नुसतं पाहिलं, परत मनात आलं की खरेदी केलं. माझ्याही भावना आहेत. तुमचे प्रॉब्लेम्स होते तेव्हा मी तुम्हाला अडचण वाटत होते आणि आता उपाय? हे चुकीचं नाही का? मी तुम्हाला वाईट नाही बोलत, पण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला पाहायला जाता तेव्हा आधी तिच्याकडे माणूस म्हणून का पाहत नाही? आत्तापर्यंत साधी सोजवळ असणारी मधुरा आता मात्र चांगलीच तापली होती आणि हे राहुलला अजिबातच अपेक्षित नव्हतं. राहुलने सरळ हान मानली. तो समजून गेला की मधुरा दुखावली गेली आहे, म्हणून तो म्हणाला, मला माहीत आहे की मी चुकलो आहे आणि मी माफीही मागायला तयार आहे. आयुष्याचा पूर्णपणे जोडीदार निवडताना मी आयुष्यभर साथ देईन असा जोडीदार निवडायला विसरलो, पण आता मला तुमची साथ आयुष्यभर हवी आहे. मला माहिती आहे तुमचे मन दुखावले गेले आहे, पण माझा कोणताही आग्रह नाही आहे. तुम्ही तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, मी थांबायला तयार आहे. पण राहुल एवढे बोलेपर्यंत मधुराच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या होता. आता मात्र राहुलला कळतच नव्हतं की नक्की काय करावं. अगं, त्याने त्याचा रुमाल दिला. खरंच सॉरी, पण तुम्ही अशा रडू नका प्लीज. बसमधील लोक त्यांच्याकडे पाहू लागली. तशी मधुरा शांत झाली. काही वेळ कुणीच काही बोललं नाही. राहुल पुरता हिरमुसला होता. थोडा वेळ गेल्यानंतर मधुराच म्हणाली, मग पुढे? तर हा ढिम्म म्हणाला, काही नाही, अजून 2 स्टॉप नंतर उतरेन. तेव्हा त्याच्या केविलवाण्या चेहऱ्याकडे पाहून मधुराला हसायला येत होतं. ती उठली आणि जाऊ लागली. तेव्हा राहुलला सगळं संपल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात मधुरा म्हणाली, रुमाल नकोय? त्याने हात पुढे केला तर ती म्हणाली, उद्या घरी याल तेव्हा देईन. आणि ती निघून गेली. काही वेळ राहुल तसाच बसून होता. नंतर त्याला उमगलं की मधुराने घरी बोलावलं आहे. अशा प्रकारे एकदाची त्यांच्या लग्नाची गाठ पक्की झाली आणि मधुरा लग्न करून राहुलच्या घरी आली.
त्यांचं घर अगदी तिच्या घरासारखंच होतं, फक्त माणसे वेगळी होती. त्यांच्या चाळीतील घरात एकांत तो कसलाच, सतत माणसाची रेलचेल. खरं तर लग्नानंतर राहुलला तिला कुठेतरी बाहेर फिरायला न्यायचं होतं, पण सध्याच्या स्थितीत ते शक्य नव्हतं. आणि मधुरानेही कधी हट्ट केला नाही. पण न चुकता रोज एक गुलाबाचं फूल मात्र मधुराला भेटत होतं. अशा प्रकारे त्या दोघांचा संसार सुरू झाला. मधुरा अगदी सगळं जमेल तसं करायची. लग्नानंतर घरातील सर्व गोष्टी समजावून घेण्यासाठी तिने काही दिवस ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. ती सुट्टी कधी संपली आणि मधुरा कामावर रुजू झाली हे कळलंच नाही. इतर सुनांसारखं अगदी पहाटे उठून सगळं आवरून मधुरा कामावर जात असे. मधुराची ही धावपळ राहुलला दिसत होती, पण काही पर्याय नव्हता. तिनेही कधी त्याची तक्रार केली नाही. एकदा मात्र राहुलला यायला खूप उशीर झाला होता. मधुरा जेवायची थांबली होती. राहुलचा फोनही लागत नव्हता. त्यामुळे मधुरा कासावीस झाली होती. घरातील सर्वजण झोपी गेले तरीही ती दाराजवळ उभी राहून राहुलच्या येण्याची वाट पाहत होती. एकदाचा राहुल घरी आला, पण तोही नशेत. लग्नानंतर पहिल्यांदाच राहुलचा असा अवतार तिच्यासमोर होता. त्यामुळे तिला काहीच सुचत नव्हतं. त्याला धड उभंही राहता येत नव्हतं. धडपडत कसा तरी तो घराच्या दाराजवळ आला. मग तिने त्याला सावरत त्यांच्या रूममध्ये म्हणजे किचनमध्ये नेलं आणि समोर बसवलं. घरच्यांना त्रास नको म्हणून तिने कोणालाच उठवलं नाही. त्याला चहा करून दिला. थोडासा शुद्धीत आल्यावर त्याला जेवायला घातलं आणि झोपवलं. मात्र त्या दिवशी मधुरा उपाशी झोपली. दुसऱ्या दिवशी राहुल उशिरा उठला. त्याचं डोकं ठणकत होतं. त्यामुळे मधुराने त्याला सकाळी चहाऐवजी लिंबू सरबत दिलं. त्याने काही न बोलता ते लिंबू सरबत पिऊन घेतलं. पण तिच्या डोळ्यातला राग पाहून त्याला समजलं, आपण माती खाल्ली आहे. मधुराने त्या दिवशी ऑफिसमधून सुट्टी घेतली होती, पण घरी काही सांगितलं नव्हतं. तिने राहुललाही आवरायला सांगितलं. मग दोघेही एकत्र ऑफिसला जाण्यासाठी निघाले. अर्ध्यावर गेल्यावर तिने राहुललाही ऑफिसमध्ये सुट्टी टाकायला सांगितली. पण सुट्टी का, कशासाठी हे सुद्धा विचारायची सोय नव्हती. त्याने सुट्टी घेत आहे असे ऑफिसमध्ये कळवलं. मग दोघेही चौपाटीवर गेले, पण दोघांमध्ये संवाद नव्हता.
तिने दोघांसाठी एकच पुडी खारे शेंगदाणे घेतले आणि दोघेही किनाऱ्यावर बसले. बराच वेळ गेल्यानंतर राहुल म्हणाला, मधुरा सॉरी, पण नक्की कशासाठी? असा तिने खोचक प्रश्न विचारला. रात्रीसाठी. ही कितवी वेळ? कितवी म्हणजे पहिल्यांदाच. तुझी शपथ. कारण समजेल? मधुरा अगदी हळूवार त्याच्या मनाचा शोध घेत होती. खरं तर ती जोरजोरात भांडूही शकली असती, पण तिला तो पर्याय योग्य वाटत नव्हता. कारण सांगाल का? तेव्हा राहुल त्याच्या मनातील गोष्ट मधुराला सांगू लागला. काल आमच्या ऑफिसमध्ये प्रमोशन दिले गेले. सर्वांना शेवटपर्यंत असेच वाटत होते की मलाच प्रमोशन मिळेल, पण तसे झालेच नाही. प्रमोशन कुणाला मिळाले तर मॅनेजरच्या मेहुण्याला, जो फक्त एकच वर्ष आमच्या ऑफिसमध्ये काम करत आहे आणि तो माझा ज्युनियर आहे. एवढे बोलून राहुल स्वतःवरच हसला. कसं नशीब असतं ना, एवढी मेहनत करून वर्षभर त्रास घेऊन शेवटी हातात काय मिळतं? हार. ताईची डिलिव्हरी आहे, आजीचे दुखणे आहे, ह्या सर्व जबाबदाऱ्या मी कशा पार पाडू तूच सांग. त्यात बाबाही थकलेत, त्यामुळे त्यांनी काम केलेलं मला नाही आवडत. मी त्यांचा धडधाकट मुलगा असूनही त्यांना सुखात ठेवू शकत नाही, तर काय फायदा? आणि तुझ्या तर कोणत्याच इच्छा मी पूर्णच करू शकत नाही. तुलाही असंच वाटत असेल ना, कुठल्या माणसासोबत माझं लग्न झालं आहे? एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून आणि एक नवरा म्हणून सर्वच बाजूने मी फेल झालोय. तुम्ही सगळे जरी बोलून दाखवत नसला तरी मला समजतं की तुम्हाला सुखात नाही ठेवू शकत. मी हरलो आहे मधुरा, मी पूर्णपणे हरलो आहे. मधुरा पहिल्यांदा राहुलला असं तुटताना पाहत होती. तिने त्याचा हात आपल्या हातात घेतला आणि त्याचे डोळे पुसले. कोण म्हणतं आहे तुम्ही हरला आहात? फक्त आत्ताची वेळ आपली नाही एवढंच. आई बाबा, ताई, आजी आणि मी, आम्हा सगळ्यांना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्यापेक्षा तुमच्यावर आमचा जीव आहे. प्रमोशन आहे ते फक्त आयुष्याची रेस नाही आहे. आज नाही तर उद्या, नाहीतर परत कधीतरी मिळेल. पण तुम्हाला असं हरल्यासारखं पाहणे आम्हाला शक्य नाही. आणि तुम्ही काळजी कशाला करताय? मी आहे ना तुमच्यासोबत. सर्व काही ठीक होईल. पण सर्व सोबत असू तर काहीही अशक्य नाही आहे. मला काही नकोय. तुम्ही आणलेलं ते गुलाबाचे फूल पण माझ्यासाठी सोन्यासारखे आहे. आपण दोघे हवे तेवढे कष्ट घेऊ आणि आपलं घर सावरू. पण तुम्ही मला वचन द्या, इथून पुढे तुम्ही कधीही नशा करणार नाही आणि असा विचारही मनात आणणार नाही. राहुलने मधुराला वचन दिले. दोघेजण किनाऱ्यावर बसले होते आणि सूर्य देखील दोघांचे बोलणे ऐकून हसतमुखाने सूर्यास्ताला निघाला होता. मधुराने राहुलच्या खांद्यावर डोके टेकवले होते.
दोघेही त्या सूर्यास्ताकडे पाहून नव्या सूर्योदयाची स्वप्ने पाहत होते. इतकी समजूतदार आणि वेळप्रसंगी खमकी बायको मिळाल्याचा आनंद राहुलच्या चेहऱ्यावर होता. तर आपली काळजी घेणाऱ्या नवरा आपल्याला मिळाला आहे याचे समाधान मधुराच्या चेहऱ्यावर होते. त्यामुळे त्या दोघांची लग्नगाठ अजून दृढ झाली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नवरा बायकोचे नाते असेच असावे का? एकमेकांना समजून घेऊन आलेल्या संकटांना समोर जाण्यासाठी दोघांनी एकत्र राहणे गरजेचे आहे. याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.